मस्त अशी आपली सुकी तोंडली बटाट्याची सुकी भाजी आणि सोप्या पद्धतीची आणि त्यासोबत मस्तपैकी असा लेअरवाला पराठा तुम्ही पाहू शकताय, किती छान लेअर सुटल्यात आणि लागायलाही तितकाच भन्नाट. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी तोंडलीची भाजी दाखवणार आहोत, सुकी भाजी. तर तोंडली बटाटा अशी सुकी भाजी असणार आपली. तर इथे मी तोंडली घेतली आहे आणि एकेका तोंडलीचे मी असे चार काप करून घेतलेत आणि त्यासोबत बटाट्याचे सुद्धा बारीक काप करून घेतलेले आहेत. बटाटा तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण तोंडलीच्या भाजीत बटाटा खूप छान लागतो. तर ही तोंडली मी कापून घेतली आणि स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आणि त्यासोबत आपण एक मस्त असा पराठा दाखवणार आहोत. रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर हा पराठा ट्राय करा तुम्ही. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण पॅन घेतले आणि ते तेल घेतले. तर सर्वात प्रथम आपण मोहरीची फोडणी करूया. तर मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. खमंग अशी आपली मोहरीची फोडणी झाली पाहिजे. आता आपली मोहरी सुद्धा छान तडतडली आहे. आता आपण आपला कांदा घालूया. आता इथे मी मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती मस्तपैकी परतून द्यायचा आहे. तर त्यासोबत मी आता कढीपत्त्याची पाने सुद्धा घालणार आहे. तर कांदा आपण गुलाबी होईस तर वाट पाहूया. आता इथे आपला कांदा होतोय परतून, तर आपण आता मिरची, अद्रक आणि लसूणचा ठेचा बनवून घेऊया. आता या भाजीसाठी आपण ठेचा बनवणार आहोत, त्यासाठी आपण मिरची, लसूण आणि आलं खलबत्त्यात घालूया आणि छान असा याचा ठेचा बनवून घेऊया आपण. आता हे पहा, मस्त आपला असा भराटसर ठेचा तयार झालाय. आता आपल्याला हा ठेचा टाकायचा आहे. आता आपला कांदा पण छान गुलाबी रंगावरती परतून झालाय. तर आपण जो आता ठेचा बनवला होता तो घालूया यात. त्याचप्रमाणे आता आपण बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालणार, बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, व्यवस्थित परतूया. आणि आता आपण लगेचच मीठ घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपला टोमॅटो जो घातलाय तो पटकन नरम होऊन जाईल. तर आता आपण चवीनुसार मीठ घालतोय आणि व्यवस्थित हे दोन ते तीन मिनिटं पुन्हा आपण परतून देणार आहोत, जेणेकरून आपले टोमॅटो मऊ होऊन जाईल आणि त्याचा कच्चेपणा निघून जाईल. तर आता मी झाकण देऊन ठेवते आणि दोन ते तीन मिनिटं वाट पाहूया आता आपण. चला तर आता आपला कांदा, टोमॅटो वगैरे सर्व व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण थोडीशी हळद घालतोय.
त्यानंतर लाल तिखट घालूया आपण आणि व्यवस्थित आता आपले मसाले परतून घेऊया. आता आपले मसाले मस्त परतून झाले. आता आपण आपली भाजी घालूया यात. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण मंद आचेवरती ही भाजी व्यवस्थित झाकण देऊन दहा मिनिटं तरी शिजून देऊया. आता आपली इथे भाजी होते तोपर्यंत आपण आपला पराठा बनवायला घेऊया. आता इथे पहा, आपण जसं चपातीला पीठ मळतो तसंच मी पीठ मळून घेतलंय. तर आपल्याला आता याचा पराठा बनवायचा आहे. आपल्याला नेहमी नेहमी तीच तीच चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. आता इथे पहा, आपण जसं चपातीला गोळा घेतो तेवढाच मी गोळा घेतलाय. तर आता आपल्याला पहिला चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता आपली चपाती मस्त लाटून झाली आहे. आता यावरती आपण तेल घालूया. अगदी थोडंसं मी मीठ घालते. त्यानंतर थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालते आणि आता हे सर्व व्यवस्थित चपातीला असं चोळून घेऊया सगळीकडे. थोडासा चपातीच्या हिशोबाने वेळ लागतो पण खूप छान लागतो हा पराठा, कधीतरी बनवायला हरकत नाही. तसं सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, आणि आता ह्यांना असं कट्स पाडायचे आहेत आपल्याला सुरीच्या साहाय्याने. हे पहा, आणि नंतर आपल्याला हे सर्व एकत्र असं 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 फोल्ड करायचं आहे. काहीच टेन्शन नाही, कसं पण झालं तरी चालतं. हे पहा, असं सर्व आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, असं लांब करून घ्यायचं थोडं. आणि नंतरला त्याची अशी गुंडी करायची, म्हणजे गोल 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 राऊंडमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
अगदी सहज कोणाला पण जमेल हा. तर अशा प्रकारे आता आपला गोल करून झालेला आहे. आता आपण याच्यावरती भरपूर सारी अशी कोथिंबीर लावूया. त्यानंतर मी थोडीशी वरून कसुरी मेथी टाकते, थोडेसे तीळ लावूया आणि असं त्याला प्रेस करूया आणि आता लाटायला घेऊया. पीठ गरज वासल्यास तर पिठाचा वापर सुद्धा आपण करू शकतो. आता हे आपल्याला एकदम पातळ नाही तर जाडसरच लाटायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला लाटून झालंय. तर आता आपण भाजायला घेऊया आणि एकीकडे मी भाजी सुद्धा घातल्यात आहे. आता इथे आपण तवा आपला तापत ठेवलेला आहे. तर आता आपण पराठा घालूया आपला. आता इथे मी तेलाचा वापर केलाय, तर तुम्ही इथे तुपाचा पण सुद्धा वापर करू शकता. आणि व्यवस्थित आपल्याला फास्ट फ्लेमवरती हा पराठा दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडनं झालेला आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया आणि त्या साईडने सुद्धा आता खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं प्रेस करूया असं. तर ह्या साईडनं आपण तेल लावून घेऊया, तुम्ही तूप सुद्धा लावू शकता. व्यवस्थित पसरून घेऊया. आता खालच्या साईडनं सुद्धा झालंय, तर आता पलटी करून घेऊया. परत आपण खालच्या साईडनं हे करूया आणि या साईडला सुद्धा तेल लावून घेऊया. आता याच्यात आपण कसुरी मेथी टाकले म्हणून इतका सुगंध मस्त येतोय, खूपच छान येतोय. तर तुम्ही सुद्धा घाला, खूप भारी लागतंय. तर खालून सुद्धा आपल्याला आणि थोडा जरा जास्तच भाजायचं आहे, कारण भाजल्यामुळेच याची चव वाढणार आहे आणि लेअर सुटणार आहेत त्या. हे बघा, तुम्ही पाहू शकताय त्याच्या लेयर्स दिसतच असतील. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं प्रेस करून घेऊया. किती छान दिसतोय तुम्ही पाहू शकताय. तर आता हा गरमागरम आपला मस्त लेअरवाला पराठा तयार झालाय. तर आता आपण आपली भाजी पाहूया. तर आता आपला पराठा झालाय, आता आपण भाजी पाहूया आपली. वा, तुम्ही पाहू शकताय किती छान झाले. तर आता आपला बटाटा वगैरे पाहूया आपण, शिजलाय का नाही. हे पहा, छान शिजलेला आहे आपला सुद्धा बटाटा. आता इथे मी सुकं खोबरं घेतलंय, ते मी किसून घेतलंय. तुम्ही इथे ओल्या नारळाचा सुद्धा वापर करू शकता, ते पण छान लागतं. तर आता तो मी घालते, मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती रंग पण सुरेख आलाय आणि लागायला पण तेवढीच भारी लागते ही भाजी.
आता आपलं खोबरं सुद्धा मिक्स करून झालंय. तर इथे मी पावभाजी मसाला घालणार आहे, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही घालू शकता, पण पावभाजीमुळे या भाजीची आणखीनच रुची वाढणार आहे. तर आता हा सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. अगदी एखाद मिनिट आपण ही भाजी ठेवणार आहोत. तर आपली तयार झालेली आहे ही भाजी आता. आणि वरतून आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. गॅसची मी फ्लेम बंद करते. तर आपली मस्त अशी गरमागरम तोंडली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय. मस्त तुम्ही प्रवासाला किंवा असं कधीतरी इच्छा झाली सुकी भाजी खायची तर ही नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.